गोपीचंद, मी आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार नाही, गोप्या म्हणतो.
राजकारणात एक आरोप प्रत्यारोप होत असतात, पण त्यांनी अशोभनीय असं वक्तव्य राजाराम पाटील साहेब असतील, आमच्या आई साहेब असतील किंवा जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत केलं, हे पूर्णपणे निंदनीय आहे. या वक्तव्याचा मी सामान्य बेडगेतील सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि या गोपीचंद पडळकरची आमदारकी काढून घ्यावं असं मी महाराष्ट्र शासनाला ह्याच्याद्वारे विनंती करतो. महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणाऱ्या गोप्याचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
काल जत येथे जतचे आमदार गोपीचंद, मी आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार नाही, गोप्या म्हणतो. त्यांनी आमचे आदरणीय साहेब व आदरणीय लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या संदर्भात एकदम खालच्या पातळीवर वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा मी प्रथम निषेध करतो. आणि आजपर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये असल्या पद्धतीचं वक्तव्य कोणीही केलेलं नव्हतं. त्याच्यापूर्वी आपले वसंतदादा पाटील असतील, राजाराम बापू असतील, आर आर आबा असतील, माननीय पतंगराव कदम साहेब असतील, त्यांनी कोणी असल्या इथल्या हीन पातळीचं वक्तव्य कधीही केलेलं नव्हतं. मी आमच्या या बेडगच्या वतीनं एक सूचना देतो आणि त्याला शेवटचा निर्णय सांगतो की यापुढून असल्या पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्यास अशाच पद्धतीने उत्तर देणार नाही, तुझं तुझं तोंड आम्ही ठेचणार आहोत, एवढंच मी त्याला सूचना देतो. आणि यापुढील काळात त्यानं त्या पद्धतीने वागावं असं त्याला इशारा मी सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राजमाता जिजाऊ साहेब, फुलेशाहू आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये, संत वाङ्मयाने भरलेले आपल्या या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये असं अशोभनीय व्यक्तिमत्व या जतच्या अर्ध्या हळकुंडावर झालेल्या आमदारानं जे आदरणीय साहेबांच्या बाबतीत, आदरणीय लोकनेते स्वातंत्र्य सेनानी राजाराम पाटील यांच्या बाबतीत जे एकेरी भाषेत आणि गलिच्छ असं वक्तव्य केलं, या वक्तव्याचा प्रथमतः मी बेडगच्या स्वाभिमानी जनतेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि महाराष्ट्राच्या किंबहुना भारताच्या इतिहासात असं कोणीही लोकप्रतिनिधी एकमेकांबद्दल राजकीय आरोप प्रत्यारोप झाले असतील, पण असं अशोभनीय व कौटुंबिक व असलं वक्तव्य नीच प्रवृत्तीचं कोणीही केलं नाही. या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त होत आहे. महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरद पवार साहेब असतील, माझे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वच नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे. कोणी विरोधक असेल, मी फक्त जयंत पाटील साहेबांचे वक्तव्य केले याबद्दल होत नाही, पण असं कोणती कोणत्याच लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या सामान्य व्यक्तीबद्दल देखील असं अशोभनीय व्यक्त वक्तव्य एका आमदारानं करावं. आतापर्यंत त्यांनी भरपूर जयंत पाटील साहेब असतील, विशाल असतील किंवा सर्वच महाआघाडीच्या नेत्यांचे वक्तव्य केलं राजकीय, ते आम्ही समजून घेतो. राजकारणात एक आरोप प्रत्यारोप होत असतात, पण त्यांनी अशोभनीय असं वक्तव्य राजाराम पाटील साहेब असतील, आमच्या आई साहेब असतील किंवा जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत केलं, हे पूर्णपणे निंदनीय आहे. या वक्तव्याचा मी सामान्य बेडगेतील सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि या गोपीचंद पडळकरची आमदारकी काढून घ्यावं असं मी महाराष्ट्र शासनाला ह्याच्याद्वारे विनंती करतो.
की राजाराम बापू आणि जयंत पाटील कळायला गोपीचंद पडळकरला सात पिढ्या जन्म घ्यावा लागेल, त्यावेळेला ह्या व्यक्तीचं कर्तृत्व कळेल. आणि ते कर्तृत्व सोडून तुम्ही त्यांच्या पद्धतीने शब्द बोलायला आहे, तर जयंत पाटलांच्यावर बोललेल्या आणि राजाराम बापूंच्यावरती बोललेल्या ह्याच्यावरती वाक्यावरती फडणवीसांनी गोपीचंद पडळकरांची आमदारी आमदारकी काढून घ्यावी, त्याचा राजीनामा काय एवढंच मी त्यांना विनंती करतो.